नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला एक अद्भुत गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे सावतामाळ्याची. मग तुम्हाला कळेल की भक्ती काय चीज असते. तर मंडळी, सावतामाळी हा शेती करून पोट भरणारा एक भक्त होता. त्याचा पांडुरंगावर व पांडुरंगाचा त्याच्यावर खूपच लोभ होता. सोलापूर जवळच्या एका गावी तो राहत असे. सावतामाळी अभंग रचनाही करीत असे. काशीबा गुरव हे त्यांचे अभंग लिहून ठेवत असत. आज फक्त सदतीस अभंगच त्यांचे आपल्याला ज्ञात आहेत, पण तेवढेही पुरेसे आहेत भक्ती शिकायला. त्या अभंगाचं सार हेच की प्रचंड उत्कट चिंतन केलं की भगवंत भेटतो. तर हा सावतामाळी त्याच्या शेतात गव्हाचं पीक घेत असे. एके वर्षी भरपूर पीक आलं होतं. त्याच सुमारास पंढरपूरकडे जाणारी वारकऱ्यांची दिंडी त्याच्या शेतावरून जात असताना त्याने थांबून त्यांना भोजन घातलं. सगळे भोजनाने खुश झाले, पण मनोमन दुःखी होते, कारण त्या गावकऱ्यांच्या गावी दुष्काळानं पिकं नष्ट झालेली होती. तेव्हा त्याने सावतामाळ्याला विनंती केली की आम्हाला थोडं थोडं धान्य द्या घरी न्यायला. सावतामाळ्याने बायकोला विचारलं तेव्हा बायको म्हणाली की यांना धान्य वाटून सगळंच संपेल धान्य, मग आपण वर्षभर काय खायचं? तेव्हा तो तिला जे म्हणाला त्याने तिच्या डोळ्यात पाणीच आलं. तो म्हणाला, हे बघ, जर निर्जीव जमिनीत एक दाणा पेरला तर पांडुरंग आपल्याला शेकडो दाणे देतो, तर त्याच्या जिवंत भक्ताच्या पोटात आपण दाणे पेरले तर तो आपल्याला उपाशी ठेवेल का? सर्वांना आनंदाने धान्य वाटणाऱ्या या दाम्पत्याला हसायला सारा गाव आला होता. नको नको ते बोलत होते, कुटाळक्या, चेष्टा, टोमणेगिरी, पण हे आपले शांत होते. सारं धान्य वाटून संपलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा शेत नांगरायला सुरुवात केली सावत्याने, पण त्याच्याकडे पेरणी करायलाही धान्य शिल्लक नव्हते. गावात उसनं मागू गेला तरी कुणी दिलं नाही. एकाने मस्करीने त्याला भरपूर कडू भोपळ्याच्या बिया दिल्या पेरायला व म्हणाला की हे कडू भोपळे सकाळ संध्याकाळ भाजी बनवून वर्षभर रोज खायला तुला पुरतील. सावत्याने त्या बिया घेतल्या आणि खरोखर पेरणीला सुरुवात केली. सारा गाव हसत होता, कारण कडू भोपळा तर गुरं पण खात नाहीत. त्यावर्षी सावत्याच्या शेतात एक माणूस बसेल एवढे मोठे मोठे कडू भोपळे लागले वेलींना. साऱ्यांना आश्चर्यच वाटले की असं कधी होतं का? पण मग त्यावरूनही ते सावत्याची मस्करी करत असत रोजच. कडू भोपळ्यांची राखण करण्याची जरूरतच नव्हती, कारण कोण चोरणार ते?
पण तरीही रोज सावता शेतावर जाऊन राखण करत भजन करीत असे पांडुरंगाचं. थोडी कुठे दुसऱ्यांच्या शेतावर मोलमजुरी करून मग घरी येत असे. होता होता लोक विचारू लागले की तू हे भोपळे एवढे कुठे साठवणार? एके दिवशी भाजी करायला सावत्याने एक भोपळा घरी आणला. सावताच्या बायकोने भोपळा चिरला आणि काय आश्चर्य, संपूर्ण भोपळा तर गव्हाच्या टपोऱ्या दाण्यांनी भरलेला होता गच्च. व ते सगळे गहू सांडले ते सारवलेल्या जमिनीवर. सावताचे डोळे पाणावले, किती रे देवा तुला माझी काळजी. मग दुसऱ्या दिवशी पण भोपळ्यातून गहू निघाले. मग मात्र ही बातमी सगळ्या गावात वाऱ्यासारखी पसरली. सगळेजण हा चमत्कार बघायला येऊ लागले. कुणी भोपळा चोरून नेऊन चिरला तर त्यात गहू निघत नसे. ही बातमी त्यावेळच्या मुसलमान राजाच्या कानावर गेली व तो स्वतः आला व सावत्याला भोपळा चिरून दाखवायला सांगितला. भोपळ्यातले गहू बघून तो मुसलमान राजाही गहिवरला व नमस्कार करून म्हणाला, धन्य तुमची भक्ती. यानंतर सावता अधिकच विरक्त झाला. आपलं सर्वस्व देवाला दिलं की देवावरचं भक्तीचं कर्ज वाढतं. भक्तांचा चरितार्थ चालवण्यासाठी देवाचाही देव करीतो भक्तांची चाकरी. आपण सगळे कडू भोपळेच असतो. कुणा सावताचं भजन वा ज्ञान कानावर पडलं की आपल्या हृदयात भक्तीचे गव्हाचे दाणे तयार होत असतात. हा सगळा नामाचा महिमा आहे, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.